Nangole येथील सबस्टेशनमुळे विकासाला चालना मिळेल, आमदार रोहित पाटील. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील Nangole येथे 33 केव्ही सबस्टेशन मंजूर झाले असून या सबस्टेशनमुळे Nangole, आगळगाव, लंगरपेठ, थबडेवाडी या गावातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. या सबस्टेशनचे भूमिपूजन तासगाव कवठेमहांकाळचे आमदार रोहित पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना ते म्हणाले की या सबस्टेशनमुळे या भागातील शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटणार असून अखंड वीज पुरवठा झाल्यामुळे या भागातील विकासाला चालना मिळणार असल्याचे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. या समारंभावेळी संबंधित विभागाचे सर्व अधिकारी दादासो कोळेकर, सरपंच छायाताई कोळेकर, जिल्हा बँकेचे संचालक सुरेश पाटील, संजय पाटील, TV Patil, Deepak Olekar, Amar Shinde, Arjun Gend, Dattajirao Patil, MK Patil तसेच अनेक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.